नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कसे करावे, का करावे, गुरुचरित्र पारायण करता लागणारे साहित्य काय आहे हे जाणून घेऊया. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तुम्हाला जेव्हा करण्याची इच्छा होईल त्यावेळेस तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण करणारा लागणारे साहित्य. सर्वप्रथम गुरुचरित्र ग्रंथाची पोथी, स्वामी चरित्र सारामृत, स्वामी समर्थांचा किंवा दत्तात्रयांचा एक फोटो किंवा मूर्ती. पारायणाच्या एक दिवस आधी श्री गुरु दत्तात्रयांच्या मंदिरात अथवा स्वामी मंदिरात मठात जाऊन महाराजांना श्रीफळ, खडीसाखर व दक्षिणा ठेवून स्वामींची आज्ञा घेऊन दुसऱ्या दिवशी पारायणास सुरुवात करायची आहे. हे पारायण आपल्याकडनं व्यवस्थित करून घ्यावे अशी त्यांना विनंती करायची आहे. एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तुम्हाला काही समस्या असल्यास संकल्पयुक्त पारायण करावे. पहिल्या पारायणाच्या आधी संकल्प करावा. संकल्प व्यवस्थित तो झाला पाहिजे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नका. पारायण वाचता वाचताना शक्यतो पूर्व दिशे दिशेला तोंड करूनच वाचन करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचून वाचनास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र वाचन पहाटे तीन ते सायंकाळी सहा या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. पारायण शक्यतो सकाळी आठच्या दरम्यान पूर्ण करावे. सकाळी आठपर्यंत वातावरण काही कारणास्तव नाही जमल्यास दिवसभरात तुम्ही करू शकता. संध्याकाळी सहाच्या आतच. संकट गांभीर्य जर अधिक असेल तर श्री गुरुचरित्र पारायण गायत्री मंत्र व संपुट लावून करावे. तर श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वपार पद्धत बघा. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकोणतीस अध्याय, तिसऱ्या दिवशी एकोणतीस सॉरी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिव चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहाव्या दिवशी चव्वेचाळ ते त्रेपन्न अध्याय. श्री गुरुचरित्र सप्ताहात ह्या सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचे आहे. परंतु एकवीस दिवसात तीन पारायणं, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करायची देखील पद्धती आहेत. बघा, नित्यसेवेत रोज स्वामी चरित्र तीन अध्याय वाचायचे आहेत आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचे आहेत. विष्णू सहस्त्रनाम संध्याकाळी झोपण्याच्या आधीच वाचायचे आहेत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत आहार नियम पारायण कालावधीत परान्न घेऊ नये. दोन वेळा सकाळ आणि संध्याकाळ जेवण करावे. उपवास करू नये. आपली पत्नी, आई, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही.
एक धान्य आहार गहू करावा. कांदा लसूण वर्ज्य करावा. बघा आता तुम्ही काय खाऊ शकता? भेंडी, गिलकी, कोबी, फ्लावर, दुधी इत्यादी मिक्स करून ही भाजी तुम्ही केली तरीही चालेल. उरलेल्या पुढील सात दिवसातील प्रत्येक दिवशी मिक्स भाजीतली यादीतील एक एक भाजी दर दिवशी बनवावी. बघा, काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. पारायण कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन क पालन करावे. बेडवर झोपू नये, घोंगडीवर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल किंवा बेल्टजोड वापरावेत. पारायण कालावधीत काही अडचण आल्यास पारायण अर्धवट सोडू नये, दुसऱ्या कोणाकडून तरी ते पूर्ण करून घ्यावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृत शौच आते किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर काही नियम पाळावेत. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्र या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. सात दिवसांच्या सप्ताहाची सांगता आठव्या दिवशी करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा व प्रथा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतःच घ्यावा, मगच आपण भोजन करावे. ब्राह्मण किंवा मेहुणे जोड जोडपं नातेवाईक भोजन करण्यास बोलावे. यथासांग ब्राह् ब्राह्मणांना दक्षिणा देऊन त्यांचा मान सन्मान करावा. आता बघा, संकल्प कसा करावा? तर संकल्प बऱ्याच पद्धतीने करता येतो. आपण अगदी सरळ सोप्या पद्धतीने संकल्प करूया. संकल्प हा पारायणाच्या आधीच करावा. तीन पारायण करायचे असल्यास पहिल्या पारायणाच्या दिवशी पारायण सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करावा. संकल्पाला साक्षी असावा, धूप दीप लावलेला असावा. पोथीसमोर बसून पोथीचे पूजन केल्यानंतर उजव्या हातामध्ये थोडे पळीने पाणी घ्यावे. त्यात एखादे फूल किंवा फुलाची पाकळी घ्यावी. अक्षदा आणि हळद कुंकू घ्यावे. संकल्प कसा म्हणायचा आहे बघा. स्वतःचे नाव घेणे, गोत्र उच्चार करणे, स्वतःचे गोत्र माहीत नसल्यास देवांचे म्हणजे गोत्र काश्यप गोत्र असे घ्यावे आणि माझी अशी समस्या आहे किंवा इच्छा आहे, मनातील इच्छा बोलणे. याकरता मी स्वामी आज्ञेने पारायण करण्याचे ठरवले आहे. पारायण करत असलेल्या पोथीचे नाव घेणे व जेवढे पारायण करणार तेवढी संख्या बोलणे. तर स्वामी महाराज, तुम्ही ही सेवा साधना माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि मला जी समस्या आहे ती आपल्या मनातली बोलून दावणे, या समस्येतून बाहेर येण्याचा मार्ग दाखवा असे बोलावे. आणि उजव्या हातामध्ये घेतलेले पाणी, फूल, अक्षदा, हळद कुंकू ताम्हणात सोडून द्यायचे आहे. पोथी वाचून झाली की हे ताम्हणातले जल तुळशीला न घालता इतर कोणत्याही कुंडीत किंवा झाडाच्या बुंध्यामध्ये तुम्ही अर्पण करायचे आहे. अशा ठिकाणी अर्पण करावे जिथे कोणाचेही पाय पडणार नाही.
तर ही होती गुरुचरित्रा चरित्र ग्रंथाचे पारायण करताना असणारे काही नियम. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.